नमस्कार शेतकरी मित्रांनो, रुक्मिणी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण पुन्हा एकदा ड्रॅगन फ्रूट हाच टॉपिक घेऊन तुमच्यासमोर येतोय. तर आज ड्रॅगन फ्रूटबद्दल नेमकं काय बघणार आहे, तर ड्रॅगन फ्रूटची लागवड कशी केली पाहिजे हे आतापर्यंत मी फक्त मागच्या व्हिडिओमध्ये असं प्रत्यक्ष उभा राहून तुम्हाला प्लॉटमध्ये सांगत होतो, पण आज प्रॅक्टिकली दाखवणार आहे. म्हणजे अगदी रान तयार करण्यापासून ते पोल उभा करून रोपं लावण्यापर्यंत हे सगळ्या तुम्हाला गोष्टी आज क्लिअरली प्रॅक्टिकली दाखवणार आहे. तर चला तर मग आपण पाहूया नेमकं कसं कसं वर्क केलं पाहिजे, कसं डिस्टन्स घेतलं पाहिजे, मेजरमेंट रानाची कशी घेतली पाहिजे, पाण्याची व्यवस्था कशी केली पाहिजे, ड्रीप वगैरे सगळ्या गोष्टी आज आपण क्लिअर करणार आहेत. चला तर मग बघूया. तर शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की रान सिलेक्ट केल्यानंतर म्हणजे सुरुवातीला काय केलं पाहिजे वगैरे. तर ज्यावेळेस तुम्ही रान सिलेक्ट करशील त्यावेळेस तुम्हाला रान पहिलं माती जी आहे कमीत कमी 1 फूट माती तरी तुमची भुसभुशीत करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर पहिल्यांदा रान व्यवस्थितरित्या नांगरून किंवा कुळवून घ्यावं लागेल. त्याच्यानंतर रोटरून घ्यायचं. रोटरून घेतलं की तुम्ही पाठीमागे बघताय आपली तशा प्रकारे रान आपलं छान प्रकारे डेव्हलप केलं झालं जातं. त्यामुळं सुरुवातीला नांगरून तुम्हाला रोटरून घेतलं पाहिजे. त्यामुळे बेड करताना तुम्हाला अडचण येणार नाही. मग आता लोक काही शेतकरी म्हणतील की आमच्या खडकाळ मुरमाड रानामध्ये कसं केलं पाहिजे, तर मुरमाड रानामध्ये 1 फूट तरी आपला मातीचा थर असतोच. त्यामुळं फक्त तुम्ही नांगरून घ्या आणि त्याच्यानंतर छोट्या मुरमाड रानामध्ये अर्ध्या फुटाचे बेड सफिशियंट असतात. तेवढे अर्ध्या फुटाचे बेड केले तर झाडाच्या ग्रोथसाठी एकदम व्यवस्थित होऊ शकतं. तर ज्यावेळेस आपण आपलं ज्या शेतात ड्रॅगन फ्रूट लावणार आहे ते रान फायनल झाल्यानंतर म्हणजे रान कशा पद्धतीचं आहे त्याच्या बेसिसवरती आपण मशागत करावी लागते ड्रॅगन फ्रूटसाठी. आता आपण ज्या रानात लावतोय ते पूर्ण काळं रान आहे, ब्लॅक सॉईल आहे, जिथं पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्या मातीची जास्त असते. मग अशा मातीमध्ये कसं ड्रॅगन फ्रूट लावलं पाहिजे, तर पाणी धरून क्षमता असल्यामुळं आपल्याला त्याला बेड करावे लागतील. तर जुन्या पद्धतीत किंवा जुने प्लॉट्स तुम्ही काही पाहिले असतील किंवा जे नवीन शेतकरी ऐकतायत तर ते कसं जुन्या शेतकऱ्यांनी काय केलं होतं, मोठे बेड केले होते, 3-3 फुटाचे, 2.5-2.5 फुटाचे असे ट्रायंग्युलर शेपचे मोठे मोठे बेड केले होते. तर तशा पद्धतीच्या बेडमध्ये जायची गरज नाही आहे. तर जर तुम्ही काळ्या रानात लावत असाल तर तुम्हाला 1 फुटाचा ते 1.5 फुटाचा बेड सफिशियंट आहे. म्हणजे हाईट त्या बेडची जी आहे ती 1 फूट सफिशियंट आहे, 1.5 फूट लईत लई जास्तीत जास्त. आणि बेडची रुंदी जी आहे ती अशी 3 फुटाचा म्हणजे पोल उभा केलेल्याच्या 1.5 फूट इकडे आणि 1.5 फूट इकडे एवढा बेड सफिशियंट आहे. पण ब्लेड करताना फ्लॅट करायचा, जसे आपण व्हेजिटेबलसाठी वगैरे करतो तशा प्रकारे फ्लॅट बेड करायचा. ट्रायंग्युलर बेडमध्ये जायची गरज नाही आहे, कारण तुमची माती वाहून जाते, मुळ्या उघड्या पडतात, मग त्याचे दुष्परिणाम आपल्या झाडावरती फळावरती पडतात. त्यामुळे करताना तुम्हाला काय करावे लागतील तर फ्लॅट बेड करायचे. तेही तुम्हाला मी आता दाखवेलच आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रकारच्या गोष्टी. तर मी काय आपला हा पॉईंट काय होता तर जमीन ज्यावेळेस तुम्ही चूज करशील त्यावेळेस मशागत कशा पद्धतीने सुरुवातीला केली पाहिजे. तर आम्ही काय करतोय तर व्यवस्थित आखणी करून घेणार, सबमेन टाकणार, लॅटरल काढणार आणि जे काही 10 बाय 6 डिस्टन्स घेतलेला आहे त्याच्यानुसार मेजरमेंट करणार आणि त्याच्यानंतर होल घ्यायला सुरुवात करणार. सर्वप्रथम आपण होल घेणार, त्याच्यानंतर पोल उभे करणार आणि मग बेड करणार. तर <clears throat> अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. तर बघूया आपण. तर मगाशी आपण पॉईंट कव्हर केला की आपला 200 फुटाचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये बरोबर 100 फूट म्हणजे सेंटर पॉईंट काढून आपण सबमेन टाकली. तर ते तशाच पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्यांनी किती फुटाचा आपला प्लॉट आहे त्या दृष्टीनं त्याचा सेंटर पॉईंट काढा, जेणेकरून सबमेन काढल्यानंतर जे लास्ट पॉईंट जो काही आपल्या लाईनचा असेल ओळीचा, ते तिथंपर्यंत सेम डिस्चार्ज पडतोय का ह्या बरोबर त्याच्या प्लॅनिंगनुसार आपल्या कितीची मोटर आहे त्याच्या दृष्टीनं आपण त्याची सबमेनचा मेन पॉईंट काढून घ्यायचा. काढल्यानंतर आपण मी सांगितलं की प्रत्येक लाईनसाठीच आपण लॅटरल काढलेत. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की सिंगल लाईन ठीक आहे की डबल लाईन ठीक आहे. तर कसं आहे, पहिलं सुरुवातीला पहिल्या वर्षी तुमचं झाड जे आहे पहिलं वर्ष हे झाड लहानच असते, म्हणजे तुमच्या पोलमधून बाहेर पडेपर्यंत सिंगल लाईन ठीक आहे, पहिल्या वर्षी सिंगल लाईन ठीक आहे. मग दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस आपल्या झाडाचा विस्तार वाढेल, वय वाढेल, त्यावेळेस तुम्ही डबल लाईन करू शकता. त्या दृष्टीनेच आपण काढतानाच प्रत्येक दोन्ही बाजूला आपण दोन दोन लाईन काढून ठेवलेल्या आहेत. म्हणजे आता आम्ही पहिल्या वर्षी काय करणार की फक्त सिंगल लाईन यूज करेल आणि ज्यावेळेस दुसऱ्या वर्षी झाड पूर्ण आपल्या पोलच्या बाहेर पडेल त्यावेळेस आपण दुसरी लाईन टाकणार. तर अशा पद्धतीने शेतकरी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर शेतकऱ्याला प्रश्न पडतो इनलाईन करूया की ऑनलाईन करूया. तर आमच्या अनुभवानुसार ऑनलाईन बेस्ट आहे. जर तुम्ही इनलाईन केलं तर सुरुवातीला मुळ्या तेवढ्या पटीत वाढलेल्या नसतात, त्यामुळे तुम्ही जे काही खतं डोस देत असता ते विनाकारण लिचआउट होऊन जाऊ शकतात. त्याच्यामुळं पहिलं एक वर्ष जे आहे ते ऑनलाईन करून घ्या. ज्यावेळेस झाडाचा विस्तार वाढेल, मुळ्या वाढलेल्या वाटतील त्यावेळेस तुम्ही इनलाईन करू शकता. तर आजच्या विषयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, जमीन कशी असली पाहिजे. तर तुम्ही जी बघताय जमीन आता इथं, ती आपली काळी जमीन आहे. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना हाच प्रश्न पडलेला असतो की आमची काळी जमीन आहे, जर काळी जमीन असेल तर त्याच्यामध्ये कसं ड्रॅगन फ्रूट येईल का, कसं जर करायचं झालं तर कसं केलं पाहिजे, पाणी धरून राहते. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे की काळ्या जमिनीमध्ये कशा पद्धतीने केलं मशागत कशा पद्धतीने केली पाहिजे. हा रुक्मिणी फार्ममधीलच प्लॉट आहे. आपण जवळजवळ 5 एकर अजून नवीन लागवड करतोय. 3 एकर आपली जी आहे ती जुना 6 वर्षाचा प्लॉट आहे, ज्याचे मागे व्हिडिओ आपण टाकतोय ते सगळे 6 वर्ष जुन्या प्लॉटमधले टाकत होतो. पण आता नवीन 4 एकर जी काही लागवड वाढवतोय आपण, तर त्याच्यामध्ये कसे कसे आपण मशागत करणार आहे, कसं कसं लागवड केली ते बघणार आहात. तर आता ही जमीन जी बघताय काळी जमीन आहे, तर ह्या जमिनीमध्ये आपण हा 200 फुटाचा प्लॉट आहे. त्या 200 फुटामध्ये आपण एक सेंटर पॉईंट काढला 100 फुटावरती आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय ही मी सबमेन काढली पहिल्यांदा. तर तुम्हाला हे असंच करायचं आहे, जे काही प्लॉटचे परफेक्ट मेजरमेंट घ्यायचं आहे आणि त्याला मेन इरिगेशनसाठीची आपली सबमेन वगैरे आउटलेट असतील, वॉल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तयार करून घ्याव्या लागतील. तर आम्ही कसं केलं ते बघून घ्या. आपण 200 फुटाचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आपण मध्य सेंटरला म्हणजे 100 फुटावरती सबमेन काढून घेतलेली आहे. आणि सबमेन काढल्यानंतर आपण काय केलं की आपण प्लॉटचं किती बाय कितीवरती लागवड करणार आहे हे सगळ्यात पहिलं आपण ठरवलं पाहिजे. मग आम्ही ठरवलेलं जे मेजरमेंट आहे ह्या प्लॉटमध्ये ती 10 बाय 6 ठरवलेली आहे. मी कायम सांगतो की 11 बाय 7 हे बेस्ट आहे, पण आम्ही 1 एकर असं ठरवलं की 10 बाय 6वरती एक प्रयोग करून बघूया की कशा पद्धतीने होऊ शकतं. त्या उद्देशानं आपण 4-5 एकरामधली 1 एकर लागवड ही 10 बाय 6वरती करतोय. तर 10 बाय 6 हे अंतर आमचं फिक्स झालं. त्यानुसार आपण सबमेन काढल्यानंतर 10 फुटावरती आपण लॅटरल काढलेले आहेत. म्हणजे आपले ज्या काही लाईन येतील पोलच्या त्या बरोबर 10 फुटावरती येतील आणि त्याला ड्रीप, हा हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे ड्रीप. ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीसाठी पाणी देण्यासाठी ड्रीपच आवश्यक आहे. तिथं तुम्ही फ्लड इरिगेशन वगैरे हे यूज करू शकत नाही, तुम्हाला ड्रीप ही कंपल्सरी आहे ड्रॅगन फ्रूटसाठी. मग त्या उद्देशानं आपण सबमेनवरती 10 फुटावरती आपण लॅटरल काढलेले आहेत. तर जे काही आपण अंतर डिसाईड करतोय प्लॉटचं ते 10 बाय 6 आहे. मग 10 बाय 6 डिस्टन्स आपण फायनल केल्यानंतर आपण सांगितलं की त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण सबमेन फायनल केली. सबमेनवरती आपण लॅटरल काढले 10-10 फुटाचे. त्याच्यानंतर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं प्लॉटचं, म्हणजे जिथे आपले पोल्स येणार आहे 6-6 फुटावरती आणि 10-10 फुटावरच्या लाईन व्यवस्थित मार्किंग करून घ्यायच्या. तर कशा पद्धतीने घ्यायच्या, हा जो चौरस आहे त्याला हे इथं बघू शकता. आपण काय केलं, इथं प्रत्येक असं 10-10 फुटावरती पहिल्यांदा मार्किंग करून घेतलं. तुम्ही तिकडं बघू शकता की व्यवस्थितरित्या आपण 10-10 फुटावरती कशा पद्धतीने मार्किंग केलंय आणि आपण दोरी टाकलेली आहे ह्या पॉईंट टू तो पॉईंट.
अशा पद्धतीने आपण दोरी टाकून घेतलेली आहे 10-10 फुटावरती. आणि आता दोरी टाकल्यानंतर आपण आता 6-6 फुटावरती व्यवस्थित फक्कीने आपण काय करणार आहे, 6-6 फुटावरती मार्किंग करणार आहे. तर 6-6 फुटावरती मार्किंग केल्यानंतर त्याच्यानंतर आपण काय करणार, होल घ्यायला सुरुवात करणार. तर होल किती फूट घेतले पाहिजेत वगैरे ह्या गोष्टी आपण बघूयात आपण आता. तर तुम्ही आता बघू शकता की आपण 6-6 फुटावरती मार्किंग करत चाललेलो आहे. पहिलं आपण मार्किंग करत आलेलो आहे, होल पण पाडत आलेलो आहे. जसं जसं एक एक लाईन होईल तसं आपण 6-6 फुटावरती व्यवस्थितरित्या तुम्ही पाठीमागं बघू शकता, असं 6-6 फुटाने आपण मार्किंग करत चाललो. तर अशाच पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित मॅनेजमेंट करून व्यवस्थित मेजरमेंट घेत तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही प्लॉटचं पूर्ण मेजरमेंट डायमेन्शन घेऊन व्यवस्थित प्लॅनिंग करणं गरजेचं आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर तुम्ही सेकंड स्टेपला काय जायचं आहे, होल पाडायसाठी, पोल उभा करण्यासाठी जे होल पाडलं जातं त्या सेकंड स्टेपला जायचं आहे. त्याच्या अगोदर मी जसं सांगितलं, पहिलं तुम्हाला इरिगेशनची सिस्टीम व्यवस्थित करून घ्यायची आहे आपल्या मेजरमेंटनुसार. त्याच्यानंतर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे जे आपण डिस्टन्स फायनल केलेलं आहे ते ज्यावेळेस मार्किंग पूर्ण होईल त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आपण आता बघून घेऊया. तर लागवडीसाठी लागणारे पोल हे किती फुटाचे असले पाहिजेत आणि आम्ही जे लावतोय ते किती फुटाचे आहे. तर लागवडीसाठी आम्ही आता ह्या वेळेसची पहिले 3 वर्षाची 6 वर्षाची जी जुनी लागवड आहे त्याच्यामध्ये आपण 5 फुटाचे पोल यूज केले होते. पण थोड्याशा अनुभवामुळे आता आम्ही ह्या वेळेस 6 फुटाचे पोल चूज केले. तुम्ही पाठीमागं माझ्या बघू शकताय. तर हे जे पाहताय ते 6 फुटाचे पोल आहे. त्याच्यामध्ये ह्याची रुंदी जी आहे ती 4 बाय 4 इंचाची आहे. आणि ह्यावेळेस आम्ही आता नवीन पद्धत यूज केलेली आहे. तुम्ही बघू शकता की जुन्या लागवडी जेवढा काही आहे त्याला नट बोल्टाची सिस्टीम असते. नट बोल्टाची सिस्टीमवरती प्लेट ही फिट केली जाते. पण ह्यावेळेस आपण पाहतोय तर अशा प्रकारचे खाचा बनवले आहेत. तर ह्या खाचामध्ये बरोबर व्यवस्थित प्लेट फिट केली जाते. तर ते तुम्हाला मी दाखवेलच पुढच्या ह्याच्यामध्ये. तर हा 6 फुटी पोल जमिनीत नेमका किती घालवायचा आणि वरती किती ठेवायचा. आता काळं रान आहे म्हटल्यावर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की पाणी जास्त धरून क्षमता आहे.
त्यामुळे परत उद्या पोल तुमचा हलू शकतो, पडू शकतो. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, मग ते सिमेंटमध्येच घालायला लागतोय का खाली जमिनीत करताना, असे बरेच प्रश्न पडलेले असतात. तर तुम्ही खड्डा घेताना 1.5 फुटाचा सफिशियंट आहे, जास्तीत जास्त 2 फुटाचा. तर आम्ही घेताना आता 1.5 फुटाचे खोल घेतोय, त्यामुळे 6 फुटाचा पोल आहे, त्याच्यामध्ये 1.5 फूट आपण जमिनीमध्ये घालणार आहे. त्यावेळेस सिमेंटचं वगैरे काही खाली घालणार नाही आहे. आपले जे काही दगडं असतील ते दगडांना चांगलं कुचून आपण त्याला एकदम फिट करणार आहे. तर आपण आता ते बघणार आहे कशा प्रकारे होल घेतले जातात, कशा प्रकारे त्याचे पोल उभे केले पाहिजेत वगैरे, ते सगळ्या गोष्टी आता तुम्हाला दाखवतो मी. तर आपण आता जो पार्ट बघणार आहे तो ड्रॅगन फ्रूटची होल कशी घेतली जातात पोल उभा करण्यासाठी, तर तो आता पार्ट आपण बघणार आहे. मग आता होल पाडताना बरेच शेतकरी बरेच उपाय वापरतात त्यांच्या त्याच्या परिस्थितीनुसार किंवा तिथल्या रानाच्या जजमेंटनुसार. आता म्हणजे लेबरचा वापर करतात, JCBचा वापर करतात, तर आपण जे काय आहे ते मशीनद्वारे करणार आहे. तर ही मशीन आहे ज्याच्याद्वारे आपण आता कमीत कमी 1.5 ते 2 फुटाचे होल पाडणार आहे. ते कशा पद्धतीने घेतले जातात ते आपण आता पाहूयात. चला.
तर आता आपण पाहिलं ते कशा पद्धतीनं आपण ते होल घ्यायच्या मशीनद्वारे आपण होल घेतोय. तर तो साधारणतः किती फूट जातो खाली तो तुम्हाला मी आता प्रत्यक्ष दाखवतो आणि त्याचं किती विड्थमध्ये जातो मी आता तुम्हाला दाखवतो. बघा, बघू शकताय तुम्ही, म्हणजे आपला पूर्ण एक हात इतकं खाली हा होल जातो, म्हणजे कमीत कमी 1.5 ते 2 फूट आरामशीर होल आपला त्या मशीनद्वारे पडला जातो. तर जो काय आपला पोल आहे 6 फुटी तो आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर ते आता कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस आता ते पोल उभा केला जातो ते आपण आता बघणार आहोत. तर मगाशी मी सांगितलं होतं की आपण जे पोल सिलेक्ट केलेत हे 6 फुटी पोल आहेत. तर आता मगाशी मी सांगितलं होलचं पण आपलं कमीत कमी 1.5 ते 2 फुटाचे होल आहेत, पण एक 1.5 फूट तरी कमीत कमी आपला हा पोल गेला पाहिजे जमिनीमध्ये. हा 6 फुटी पोल हा 1.5 फूट गेला पाहिजे आणि वरती एक 4-4.5 फूट तरी राहायला पाहिजे. वरती बेड येणार आहेत 1 फुटाचे किंवा अर्ध्या फुटाचे, ठीक आहे. आपण नेक्स्ट स्टेपला बघणार आहेत बेड कसे करायचे वगैरे, पण त्याच्या अगोदर पोल कसे उभा केले पाहिजेत हे आपण आता बघणार आहे. तर चला बघूया. तर आता तुम्ही बघताय की आपलं आता पोल रोवून वगैरे पूर्ण झालेला आहे. आता पोल रोव झाल्यानंतरची नेक्स्ट स्टेप आपण बघणार असं म्हणलं होतं की जे महत्त्वाचे पॉईंट काय, बेड बनवून घ्यायचे. आता काळ्या रानात आपण सगळं प्रिपरेशन करतोय, तर त्याच्यामध्ये बेड आपण सांगितलं होतं ते 1 ते 1.5 फुटाचे सफिशियंट आहेत, लयत लय 2 फूट, पण 1-1.5 फूट सफिशियंट आहे. तर मग ते कसे बनवायचे, तर तुम्हाला मी आता ट्रॅक्टरद्वारे दाखवलं होतं की ट्रॅक्टरची सिंगल पलटी, एक बाजू इकडल्या बाजून आणि एक बाजू इकडल्या बाजून, तर अशा पद्धतीने केलं की तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे जवळजवळ बघा एक फुटाचे तरी बेड आपले तयार झालेले आहेत. म्हणजे इकडून एक 1.5 फूट आहेत, तिकडे एक 1.5 फूट, असे 3 फुटाचं आपलं बेड तयार करायचा. म्हणजे पोलपासून पलीकडे 1.5 फूट, अलीकडे 1.5 फूट अशा पद्धतीने करून घ्यायचं. आणि जर असे बेड सिंगल पलटी मारून जर तुम्हाला असे चांगले ढेकळ वगैरे आले असतील तर आपण परत काय करणार आता याच्यावर रोटर मारणार आहे. म्हणजे रोटर मारून एकदम भुसभुशीत बेड तयार करणार आहे आणि त्याच्यावरती आपण नेक्स्ट प्रोसेस ड्रीप वगैरे वळून रोपे लावणार आहोत. तर आता आपण बेडचं बघितलं, आता इथनं पुढं रोपे वगैरे कसे लावणार आहे ते पॉईंट आपण आता पुढं कव्हर करूया.
तर अशा पद्धतीनं आपण आता पूर्णपणे फायनल स्टेजला पोचलेलो आहोत. आता आपले पोल उभा करून बेड बनवून सगळं रेडी झालेलं आहे. अगदी आपण ड्रीप पण आता पूर्णपणे अंतरून घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनी अशा पद्धतीने अगर जर ड्रीप लावले हाईटवरती तरी चालेल किंवा आपल्या जमीन लेवलवरती ठेवलं तरी चालेल, सिंगल लाईन असेल तरी चालेल, डबल लाईन असेल तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं आता पूर्णपणे प्लॉट रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला रोपे लावणे हाच विषय बाकी आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण प्लॉट कसा रेडी केला पाहिजे, कसं पोल उभा केले पाहिजेत आणि ड्रीप कसं केलं पाहिजे, हे सगळे विषय आपण व्यवस्थितरित्या कव्हर केलेले आहेत. आता जो काही नेक्स्ट व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये रोपं कशा पद्धतीने लावले पाहिजे ह्याचं प्रत्यक्ष लागवडीचा व्हिडिओ बनवणार आहे. पण ह्याच्या अगोदर रोपे कसे लावले पाहिजे ह्याचा एक व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण आता प्रत्यक्ष कसे लावले पाहिजे त्याचा नेक्स्ट व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करू. तर अशा पद्धतीने रुक्मिणी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपण नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तर ते तुम्हाला नक्कीच आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.